कांद्याची जर तुम्हाला चांगली साईज करायची असेल, कांदा जर तुम्हाला फुगवायचा असेल तर अतिशय जबरदस्त मी या ठिकाणी तुम्हाला फवारणी सांगणार आहे. ही फवारणी खास करून तुम्हाला कांदा पिकाला त्यामध्ये करायची आहे. ज्यावेळेस कांदा पीक साधारणपणे साठ दिवसांचं होईल त्याच्यापुढे तुम्ही केव्हाही ही फवारणी त्यामध्ये करू शकता. तर ह्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला वापरत असताना आयसेल कंपनीची झिरो एकोणपन्नास बत्तीस हे जे काही विद्राव्य खत येतं, वॉटर सोल्युबल खत येतं, स्पेशल हे स्प्रेइंगसाठी येणार त्यामध्ये विद्राव्य खत आहे, याचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. याच्यामध्ये टी फॉर्म म्हणजे ट्रेस एलिमेंट देखील त्यामध्ये येऊन जाता, मायक्रोन्युट्रिएंट देखील सेपरेटली येऊन जाता, याचा आपल्याला वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम आपल्याला वापरायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जर तुमच्या कांद्याच्या पाती जास्त वाढलेल्या असेल तर अशा वेळेस तुम्ही लिहोसिनचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. लिहोसिन वापरत असताना आपल्याला पंचवीस एम एल त्यामध्ये वापरायचा आहे. जर पाती जर तुम्हाला पूर्णपणे वाढ जर स्टॉप करायची नसेल तर अशा वेळेस तुम्ही पंधरा ते वीस एम एल वापरलं तरी पण चालेल. आणि सोबत आपल्याला शेतकरी मित्रांनो बोरॉन त्यामध्ये घ्यायचा आहे. बोरॉन जे काही कांद्याची गुणवत्ता असेल, क्वालिटी असेल हे वाढवण्याचं त्यामध्ये काम करत असतं. बोरॉन आपल्याला वापरत असताना तीस ग्रॅम घ्यायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ही जी काही फवारणी असणार आहे ही फवारणी तुम्ही साठ दिवसांच्या कांदा पिकाला पुढे झाल्यानंतर तुम्ही केव्हाही त्यामध्ये फवारणी करू शकता. कांद्याची मान देखील चांगली बनली जाते. कांद्याची खालची जी काही होणारी साईज आहे ही साईज लवकर व्हायला देखील फायदा होत असतो. कांद्याचा रंग, गुणवत्ता सर्वच गोष्टी ह्या फवारणीमुळे तुम्हाला फायदेशीर झालेला पाहायला मिळणार आहे. ही फवारणी कांदा पिकाला त्यामध्ये नक्की करून पहा आणि सध्या तुमचं कांदा पीक किती दिवसांचं झाले मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.